इथे आपल्याला घ्यायचं आहे 1 कप तूप. 1 कपपेक्षा जरी तुम्हाला कमी वाटत असलं पण त्याच्यानंतर मी काही तूप टाकलं आहे, ते पूर्णपणे 1 कप आहे. त्याच प्रमाणात 2 कप सेम याच्यात सत्तूचं पीठ, गूळ आहे, इलायची पावडर आहे आणि ड्रायफ्रूट्स पावडर आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. आणि सत्तू म्हणजे काय, तर फुटाणे असतात ना, फुटाणेच आपल्याला फक्त व्यवस्थित भाजलेले जे असतात, म्हणजे फुटाणे जे असतात त्याची पावडर, बस, बाकी काही नाही, त्याला म्हणतात सत्तू. तर इथे मी पूर्ण तूप जे आहे ते टाकून घेतलेलं आहे. थंडीच्या दिवसांमध्ये तेलाच्या ऐवजी तुपाचा जर वापर केला, कारण की आपण एनिहाऊ ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवतो किंवा दुसरे बरेच लाडू बनवतो, पौष्टिक लाडू थंडीचे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण तूपच वापरतो, म्हणून तुपाचाच वापर करायचा. आणि हे तूप आता व्यवस्थित आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. तूप चांगलं मेल्ट होत आहे. याच्यानंतर आपण लगेच याच्यामध्ये जे सत्तूचं पीठ आहे ते आपण टाकून घेणार आहोत. सत्तूचं पीठ तुम्हाला मार्केटमध्ये पण विकत मिळतं किंवा मग तुम्ही घरी पण बनवू शकता. फुटाणे आणायचे, ती दळून घ्यायचे आणि ते गाळून घ्यायचे, म्हणजे खाली चिकन जे जमतं तेच असतं सत्तूचं पीठ. तर हे सगळंचे सगळं मी याच्यामध्ये टाकलं आहे. जेवढं प्रमाण घेतलं होतं साधारण 200 ग्रॅम मला याच्यामध्ये लागलं आहे. आणि हे सगळं घेतल्यानंतर आपण हे व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ म्हणजे जी असते बेसनाचे लाडू असतात ना, त्यापेक्षा हे थोडंसं लवकर होतं, खूप जास्त त्याला भाजायची गरज पडत नाही. आणि हे छानपैकी तुम्हाला वाटत असेल की खूप जास्त प्रमाणात तूप आहे, तर असं नाही आहे. तूप लगेचच्या लगेच पूर्ण तूप शोषून घेतं हे, कारण की हे भाजलेलं पीठ असतं, त्यामुळे हे खूप पटकन ड्रायसुद्धा होतं. आणि आता तूप जरी जास्त वाटत असेल तरी हे बघा खूप पटकन ते ड्राय होईल आणि त्याला खूप जास्त रोस्ट करायची गरज नाही आहे. बरेच जण तर याला गरम पण नाही करत, फक्त तूप गरम करता आणि त्याच्यामध्ये फक्त हे सत्तूचं पीठ टाकतात. पण मला असं वाटलं की कच्चं राहायला नको, त्यामुळे मग हे व्यवस्थित मी भाजून घेते आणि छानपैकी याला आपण अजून टेस्टी बनवू, कारण की जितकं तुम्ही पीठ भाजणार ना तितकं त्याचं टेस्ट आणि त्याचं फ्लेवर दोन्ही पण खूप छान येतं. बघा एकदम ड्राय झालेलं आहे, हे बघा एकदम म्हणजे एकदम ड्राय, असं वाटत पण नाही आहे की एवढं तूप याने शोषलं असेल, तर ते पूर्ण ड्राय झालं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये थोडासा गूळ पण टाकायचा आहे, पण थोडंसं आपण अजून भाजून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण गूळ टाकूया. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरेचा किंवा पिठी साखरेचा वापर केला तरी चालेल, साखरेचा नाही पिठी साखरेचा वापर करायचा आहे. पण थंडीचे दिवस आहे तर मला असं वाटतं की साखरेऐवजी मी गुळच वापरेल. आणि एकदम कोरडं होत चाललं आहे, थोड्या वेळाने हे चांगलं तूप पण सोडायला सुरुवात करेल. आत्ता जरी ते खूप घट्ट वाटत असेल पण जसं जसं हे बेसन किंवा जे सत्तू आहे ते जसे जसे भाजले जातात ना ते तूप सोडायला सुरुवात करतं, त्याच्यामुळे ते पण व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे.
हे बघा, आता हे तुम्हाला थोडं थोडं लूज लूज वाटत असेल, पण आता लूज नाही वाटणार. आपण याला अजून व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता याच्यामध्ये वेलची पूड जी आहे जेवढी घेतलेली आहे मी ती पण टाकायची, त्याच्याने पण टेस्ट चांगली लागते आणि थोडासा मसाल्याचा पदार्थ आहे त्याच्यामुळे मग ते थंडीच्या दिवसात खाण्यात चांगलं आहे. आता हा जो गूळ आहे तो मी कापून घेतला आहे, म्हणजे चाकूनी मी असं कापून घेतला आहे. किसून घेऊ शकता, कापून घेऊ शकता, कारण की पूर्ण जर ढेपच टाकली किंवा जेवढं जाड जाडच टाकलं ना तर त्याला मेल्ट व्हायला खूप जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे मग मी त्याला असं चाकूने कापून घेते आणि आपल्याला प्रमाण पण व्यवस्थित कळतं. आता हा गूळ पण याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. बिलकुल पातळ वगैरे होणार नाही, कारण की ड्राय रोस्टेड पीठ असल्यामुळे ते सगळंचे सगळं सोक करून घेतं आणि पटकनही होतं. आपण जसं जसं याला भाजतो ना तुपामध्ये तेवढं ते फुगतं आणि आपल्याला असं वाटतं की हे कमी होतील, पण लाडू पण भरपूर होतात. याच्या आधी पण मी बनवलेले आहे मागच्या वर्षी, पण मी त्याचा व्हिडिओ कधी शेअर नाही केला, पण यावर्षी मला असं वाटलं की हे पुन्हा शेअर केलं पाहिजे आणि ते थंडीच्याच दिवसांमध्ये मी बनवते. तर हे बघा, एकदम फुगल्यासारखं होतं. एक छोटासा लाडू जरी खाल्ला ना तर आपल्याला माहिती आहे की फुटाण्यामध्ये किती कॅल्शियम असतं, त्यामुळे सकाळीच एक छोटासा लाडू आपण खा किंवा मग छोट्या मुलांना दिला तरी काही हरकत नाही आहे आणि खूप छान पण लागतो. आपलं पीठ इथे भाजून झालं आहे व्यवस्थित. आता आपल्याला करायचं काय, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपण हे पीठ जे आहे किंवा हे आपण जे रोस्ट करून ठेवलेलं आहे सगळं मिक्सचर जे आहे त्याच्यामध्ये टाकूया आणि थंड करूया. पण थंड करताना एकदम पूर्ण थंड नाही करायचं, नाहीतर ते पूर्णच्या पूर्ण असं पीठ वेगवेगळं होईल किंवा खूप जास्त प्रमाणात कडक होईल. आपल्याला थोडंसं आपल्या हाताला सोचेल एवढंसंच आपल्याला थोडंसं थंड करायचं आहे, जास्त नाही. हे बघा, आता इथे ना याचा कलर पण चेंज झाला आहे आणि ते आहे पण खूप जास्त गरम, त्यामुळे मी एकदम हळूहळू हातानेच करते. त्याचबरोबर जे मी ड्रायफ्रूट्सची पावडर बनवली होती ते पण मी याच्यामध्ये टाकून देते आहे. म्हणजे काय की मुलं तेही खातात आणि ड्रायफ्रूट्स थंडीच्या दिवसांमध्ये जितकं जास्त खाल तेवढं चांगलं असतं. तर इथे मी काजू, बदाम, अक्रोड आणि पिस्ता ह्या चारी व्यवस्थित काही असं कडक वगैरे नाही केलं, ॲज it is त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलं आणि ते याच्यामध्ये मी टाकते आहे. थोडंसं आपल्याला इथे पीठ ड्राय वाटतंय, मला जेव्हा मी लाडू वळणार आहे त्यावेळेस समजेल आणि त्याच्यानंतर मग जर ते वळाले तर चांगलंच आहे, नाहीच तर मग आपल्याला तूप थोडंसं गरम करून मग याच्यात टाकावं लागेल. आता सध्या खूप गरम असल्यामुळे मी चमच्याने याला थोडं थोडं मिक्स करते आहे. नंतर थोडंसं हाताला सोचलं की मग आपण याला म्हणजे हाताने मिक्स करायचं, म्हणजे काय की पटकन पण होतं आणि सगळीकडे सेम मिक्सचर होतं. आता हे बघा, हे व्यवस्थित मी असं मिक्स करून घेते आहे हाताने, म्हणजे कायच की आपले काजू बदाम सगळीकडे जातील. आणि आता आपण थोडं थोडं करून याच्यामध्ये बघूया की आपले ते वळले जात आहेत की नाही. जर ते मध्येच तुटले तर मग समजून घ्यायचं की आपल्याला थोडंसं तूप लागणार आहे. तर अशा वेळेस तुम्हाला फक्त तूप एकदम कडकडीत गरम करायचं आहे आणि ते छानपैकी याच्यात टाकायचं, म्हणजे काय की आपले लाडू वळले जातील. आता सध्या तरी काही प्रॉब्लेम नाही आहे आणि माझे लाडू व्यवस्थित वळले पण जात आहे, गोल पण झाले आहेत. आता अशाच प्रकारे मी बाकीचे जे पीठ आहे ते सुद्धा म्हणजे वळून घेते गोल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला पेढ्याचा आकार दिला तरीही चालतो आणि तुम्हाला जर जमलंच नाही लाडू वळायला तर हे मिक्सचर तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता आणि वाटीमध्ये छोट्या मुलांना दिले तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपण इथे सगळेचे सगळे लाडू व्यवस्थित वळून घेऊया आणि मग शेवटी दाखवते. हे बघा, इथे आपले सगळे लाडू वळून झालेले आहेत आणि छान कलर पण आलेला आहे. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला एक छोटासा काढून दाखवते की हे फुटत पण नाही, काहीच नाही आणि एकदम छान तयार होतो. ते बघा, छानपैकी ड्रायफ्रूट्समध्ये पण जातात, त्याच्यामुळे वरतूनच तुम्हाला हवं असेल तर गार्निशिंगसाठी तुम्ही बाहेरून कुठलाही ड्रायफ्रूट टाकला तरीही चालतो. आणि याच्यामध्ये तूप आहे ना, त्याच्यामुळे हे खूप पटकन बसतंसुद्धा. तर छानपैकी आपले लाडू इथे तयार आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर हे लाडू बनवायला पण खूप सोपे आहेत आणि खायला पण खूप टेस्टी आहेत, पटकनही बनतात आणि खूप खूप जास्त पौष्टिक आहे. जितके आपले ड्रायफ्रूट्सचे असतात तेवढेच हे सुद्धा पौष्टिक आहे, कॅल्शियमयुक्त आहे आणि बिना साखरेचे आहेत. गुळाचा वापर करा, त्याच्याने टेस्ट जास्त छान लागते. Thanks for watching, take care and bye bye.